हे बघा, ही माझी मम्मी आहे आणि हे आमच्या बाजूचे काकू आहेत. आणि हे बघा, आम्ही आज फिरायला आलोय मस्त गार्डनमध्ये. हे बघा, हे बघा, खेळताय सगळी पोरं. हे बघा, मस्तपैकी फिरायला आलोय आज आपण टाउनशिपला फिरायला आलोय. हे बघा, हे काकूंचा पोर आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, माझा भाऊ कुठे गेला? तो बघा माझा भाऊ अर्गम श्रेयश. हे बघा माझा भाऊ, हे बघा, हे बघा माझा भाऊ छोट्या पोरांच्या घसरगुंडीवर खेळतोय. बघा, हे बघा, मस्तपैकी घसरगुंड्या खेळणी आहेत. ते बघा, पोरं खेळताय सगळी. बघा, सगळ्यांच्या मम्मी येतात सोबत बघा. आणि चला आता आपण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सगळ्यांना व्हिडिओ आप तुमच्या मैत्रीण मित्रमैत्रिणींना दाखवा. बघा, ती माझी फ्रेंड, ती बघा स्लाईड स्लाईड करते ती. आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सगळ्यांना व्हिडिओ दाखवा मित्रमैत्रिणींना. Bye bye.